नमस्कार मित्रांनो, Mundhe Spoken Academyमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, मी एक पुन्हा एक व्हिडिओ नवीन घेऊन येतो आपल्यासाठी. आपण टेन्सची जी सिरीज सुरू केली आहे ती सिरीज आपल्याला पूर्ण करायची आहे आणि हा टेन्समधला पास्ट टेन्समधला शेवटचा प्रकार आपण आज शिकतोय. या अगोदरचे टेन्स तुम्ही शिकले असाल आणि तुम्ही सराव केला असाल असं गृहीत धरून पुढील टेन्स म्हणजे पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स म्हणजे चालू पूर्ण भूतकाळ. म्हणजे चालू पूर्ण भूतकाळमध्ये भूतकाळामध्ये क्रिया चालू होती आणि भूतकाळामध्ये संपणार संपलेली पण होती, म्हणजे दोन्ही क्रिया ॲटोमॅटिक एकाच वेळेला चालू होत्या आणि पूर्णत्वाकडेही जात होत्या, हे सांगण्याचा आजचा हा काळ आहे. चला मित्रांनो, वही आणि पेन काढून घ्या आणि जे जे शिकवले ते ते उदाहरणं, त्याची रचना आपल्या वहीमध्ये जशास तशी लिहून घेण्याचा प्रयत्न करा, कारण की लिहून घेतल्यानंतरच तुम्हाला सगळ्या गोष्टी व्यवस्थित पुन्हा रिव्हिजन करता येतात. चला मित्रांनो, आपण शिकतोय पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स म्हणजे चालू पूर्ण भूतकाळ. या काळाचा वापर आपण भूतकाळात क्रिया चालू झाली होती आणि भूतकाळामध्ये संपली होती हे सा-, हे सांगण्यासाठी आपण हा काळ यूज करतो. चला ह्याची रचना बघा. Subject plus had plus been plus verb plus I N G plus object. This is the combination of perfect past and past continuous. इथे बघा, इथे लक्ष केंद्रित करा, इथं V plus I N G पण आहे आणि इथं हॅड आहे. हे वाक्य फक्त बीन या शब्दाने जोडलेलं आहे. म्हणजे काय केलं एकंदरीत, तर हॅड म्हणजे पूर्ण भूतकाळ दर्शवितं आणि V plus I N G हे चालू काळ दर्शवितं. म्हणजे दोन काळाचं कॉम्बिनेशन, जसं आपण प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअसमध्ये पाहिलं तसं सेम यामध्ये पण आपण बघतोय. तर लक्ष केंद्रित करा, एस फॉर सब्जेक्ट, पुन्हा had plus been plus verb plus object म्हणजे कर्ता सहाय्यकारी क्रियापद हॅड प्लस बीन क्रियापदाचं चौथं रूप म्हणजे त्याला I N G form म्हणतात, प्लस ऑब्जेक्ट म्हणजे कर्म. ही रचना तुम्हाला जशास तशी पाठ करायची आहे. त्यानंतर यावरची जर उदाहरणं बघायची झाली मित्रांनो, तर पहिलं उदाहरण बघा, I had been living in Pune since two thousand thirteen. मी पुण्यामध्ये राहत आलेलो होतो. सिन्स म्हणजे तेव्हापासून, दोन हजार तेरा पासून मी पुण्यात राहत आलेलो होतो, राहिलो होतो, राहत आलेलो होतो. हे काळ सांगण्यासाठी हा पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स वापरतात. दुसरं उदाहरण बघा, we had been living playing cricket since nineteen ninety six. आम्ही एकोणीसशे शहाण्णव पासून क्रिकेट खेळत आलेलो होतो. आता आम्ही त्याच्यातून रिटायर झालोय, म्हणजे त्यावेळेला आम्ही एकोणीसशे शहाण्णव पासून क्रिकेट खेळत आलेलो होतो.
You had been teaching since two thousand eleven. Sir किंवा मॅडम असतील, सर तुम्ही दोन हजार अकरा पासून शिकवत आलेले होतात, आता तुम्ही रिटायर आहात. चला, you had been planting trees. तुम्ही खूप दिवसापासून झाडे लावत आलेले होतात. तुमच्या काळामध्ये तुम्ही भरपूर असे झाडे लावत आलेले होतात. त्यानंतर बघा, he had been developing his farm. तो त्याची शेती, तो त्याची जमीन खूप दिवसापासून विकसित करत आलेला होता. आता त्याची विकसित झालेली आहे, म्हणजे तो भूतकाळामध्ये ती क्रिया करत होता सारखी सातत्यानं, ते सांगण्यासाठी त्याचा प्रयत्न आहे. She had been singing in the film. ती चित्रपटामध्ये खूप दिवसापासून गाणे गात आलेली होती. आपण असं म्हणू शकतो, लता मंगेशकर या खूप पिक्चरमध्ये खूप दिवसापासून गाणे गात आलेल्या होत्या. आता त्या म्हणजे दिवंगत आहेत, परंतु त्या गाणे गात आलेल्या होत्या. किंवा आपण असं म्हणू शकतो, सोनू निगम हा खूप दिवसापासून गाणे गात आलेला होता आणि आताही गात आहे. म्हणजे शी किंवा he had been singing a songs in the film. हे जे टेन्स मी शिकवतोय मित्रांनो, या काळाची वाक्य आपल्या दैनंदिन जीवनामध्ये इतकी महत्त्वाची असतात, त्याचं महत्त्व जाणून घेऊन आपण आपल्या दैनंदिन जीवनात त्याचा वापर करावा. तशा प्रकारची वाक्य आपण नेहमी वारंवार मी सांगत असतो की प्रॅक्टिस करा, बोला आणि मला व्हिडिओ व्हॉट्सअप ग्रुपला पाठवा. चला मित्रांनो, आजचा जो टेन्स शिकलाय आपण, हा आपण पास्ट टेन्स परिपूर्ण केलाय. त्याच्यातलं simple past, past continuous, past perfect आणि हा आजचा लास्ट पास्ट परफेक्ट कंटिन्युअस हा टेन्स आपण इथे व्यवस्थित पद्धतीने शिकून घेतलेला आहे. यानंतरची उदाहरणं तुम्हाला अशाच प्रकारची he, she, it, I, we, you, you हे हे कर्ते घेऊन तुम्हाला सुद्धा अशाच प्रकारची उदाहरणं बनवायची आहेत मित्रांनो. आणि माझ्या कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे पण तुम्हाला कळवायचं आहे. कमेंट बॉक्समध्ये जा, कमेंट बॉक्समध्ये या व्हिडिओबद्दल, या टेन्सबद्दल तुम्हाला काय वाटलं, व्हिडिओ कसा वाटला याबद्दलच्या कमेंट्स तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये करू शकता. आणि आपलं जे Mundhe Spoken Academy channel आहे याला सबस्क्राईब आतापर्यंत जरी केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, इतर मित्रापर्यंत, इतर मित्रमैत्रिणीपर्यंत, गोरगरीब विद्यार्थ्यापर्यंत पाठवा आणि आपल्या Mundhe Spoken Academyला जॉईन होण्याचा प्रयत्न करा. Thank you, thank you so much मित्रांनो.